वाळवंटातल्या रेतीपासून तयार केला कागद. दरवर्षी लाखो करोडो झाडं फक्त कागदासाठी तोडली जातात. पण आता चीनने असा शोध लावला आहे ज्यामुळे झाडांची कत्तल थांबू शकते. वाळवंटातील वाळू कागदामध्ये कशी बदलली? चला समजून घेऊया या भन्नाट शोधामागचं विज्ञान. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Amol Sir GK या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एक अद्भुत असा शोध पाहणार आहोत. चीनने वाळवंटातील वाळूपासून कागद कसा तयार केला? वाळू जिचा उपयोग आपण बांधकामासाठी करतो तीच वाळू कागदात रूपांतरित होऊ शकते का? तर याचं उत्तर आहे हो, हे शक्य आहे आणि चीनने हे करून दाखवलं आहे. कागद बनवण्याच्या पारंपरिक पद्धतीचा जर विचार केला तर बघा, पारंपरिक पद्धतीमध्ये जर बघितलं तर कागद हा झाडांच्या लगद्यापासून, म्हणजेच हे असे गोल गोल जे दिसत आहे तुम्हाला ह्याच्यापासून, झाडाच्या खोडाचे असे थोडं गोल गोल तुकडे केलेत ह्यांच्यापासून बनवला जायचा. म्हणजेच मोठ्या प्रमाणावर झाडांची कत्तल होत होती, ज्यामुळं वनतोड, वृक्षतोड, जैवविविधतेचा नाश आणि हवामानामध्ये बदल, क्लायमेट चेंज यासारख्या समस्या जगामध्ये निर्माण झाल्या आहेत. या पारंपरिक पद्धतीला एक नवा पर्याय म्हणून चीनने वाळवंटातील वाळूपासून कागद तयार करण्याचा यशस्वी प्रयोग केला आहे. त्यामध्ये त्यांनी काय केलंय, चीनचा क्रांतिकारी प्रयोग हा क्रांतिकारी का म्हणला जातोय, कारण जगामध्ये एक नवं रेव्होल्युशनच आणणार आहे हा प्रोजेक्ट. जिथं जग आज सध्या क्लायमेट चेंज असेल, वातावरणाचा बदल असेल, या सर्वांसोबत लढत आहे, तिथं चीनने या प्रकारचा जो शोध लावला आहे, हा शोध लावून जगाला एक नवीन आशेचा किरण दाखवला आहे. चीनच्या इनर मंगोलियाच्या भागामध्ये एक स्टार्टअपने वाळवंटातील वाळू वापरून जैविक पद्धतीने कागद तयार केला आहे. या प्रक्रियेमध्ये वनस्पतीजन्य फायबर्स, ज्याच्यामध्ये ग्रास फायबर्सचा वापर त्यांनी केला आहे, आणि बायोडिग्रेडेबल केमिकल्स आणि वाळवंटातील जी वाळू आहे यांचं मिश्रण वापरून कागद एका खास नॅनो इंजिनिअरिंग प्रोसेसमध्ये कागद तयार केला आहे. या प्रक्रियेमुळे वृक्षतोड जी आहे ती शून्य होणार आहे आणि कमी पाण्याचा वापरसुद्धा, आणि वाळवंटाचे हरितभूमीमध्ये रूपांतर करता येईल. भविष्यामध्ये ज्या भागामध्ये वाळवंट असतील त्या भागामध्ये आपल्याला सगळीकडे हिरवळ पसरलेली पाहायला मिळेल. याच्या फायद्यांचा विचार केला तर याचे फायदे असंख्य असे आहेत जे आपण सांगू शकत नाहीत, म्हणजे इमॅजिन पण नाही करू शकत इतके आहेत. या तंत्रज्ञानाच्या फायद्यांचा विचार केला तर पर्यावरणपूरक असा हा प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये वृक्षतोड जी आहे ती शून्य होईल, ज्यामुळे प्रदूषण कमी होईल आणि डेझर्ट टू ग्रीन झोन्स, वाळवंटातील शेतीस पोषक असं वातावरण निर्माण होईल. याचा खर्च अत्यंत कमी आहे आणि पारंपरिक कागदापेक्षा स्वस्तसुद्धा आहे. याचं वैशिष्ट्य आहे यामधून वेस्टेज कोणतेही निघत नाहीत, झिरो वेस्टेज आहे. उत्पादन प्रक्रियेमध्ये वेस्टेज खूप कमी आहेत. याच्यामधून जो कागद बनणार आहे तो कागद वॉटरप्रूफसुद्धा आहे, हे त्याचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. या तंत्रज्ञानाने शेती, शिक्षण व पेपर उद्योग यामध्ये मोठे परिवर्तन घडून येऊ शकते. त्यानंतर बघा, भारत यामधून काय शिकू शकतो? आपण आपल्या शेजारील राष्ट्र आहे त्याच्याकडून ह्या गोष्टी शिकणं गरजेचं आहे. भारतामध्ये देखील राजस्थान, गुजरात या भागामध्ये वाळवंट सदृश्य प्रदेश आहेत. जर आपल्याकडेही तंत्रज्ञान वापरलं गेलं तर नवीन रोजगार संधी निर्माण होतील, पर्यावरण संरक्षण होईल आणि कृषी विस्तार देखील शक्य होईल. तर मित्रांनो, हा प्रोजेक्ट तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं हे एक सुंदर उदाहरण आहे की प्रकृतीतून समस्यांचं उत्तर आपल्याला नेहमीच मिळत आलेलं आहे. जर तुम्हाला असंच नवीन टेक्नॉलॉजी आणि पर्यावरणीय यथावकाश, यशकथा आणि विज्ञानमूलक माहिती हवी असेल तर या चॅनलला जॉईन व्हा. भेटूया आपण पुढच्या अशाच इंटरेस्टिंग फॅक्टसोबत. जय हिंद.